निजामपूर जिल्हा परिषद शिक्षकांचा उपक्रम आदर्शवत, पंख्याला बळ मिळालं की क्षितिजही कवेत घेता येते वरगट. शाळांमध्ये गुणवत्ता वाढ, आनंददायी शिक्षण, अध्यापन निष्पत्ती, क्षमता आधारित अध्यापन, माहिती आणि तंत्रज्ञानाचा वापर करीत विद्यार्थ्यांचा बौद्धिक विकास व्हावा यासाठी रिसोड तालुक्यातील निजामपूर येथील जिल्हा परिषदेचे शाळेचे मुख्याध्यापक यांच्या संकल्पनेतून नाविन्याचा राबविण्याचा ध्यास घेतलेल्या शिक्षकांकडून होणाऱ्या ज्ञानदानामुळे त्यासोबत विविधता उपक्रमांची खाण यामुळे विद्यार्थ्यांसह पालकांचाही ओढा कायम लक्षात वेधून घेतोय. प्रामुख्याने विद्यार्थी बालिकांचा वाढदिवस साजरा करण्याचा उपक्रम याचाच प्रत्यय आला तो त्यांच्या शाळेतील विद्यार्थिनी कुमारी आराध्या हिच्या अभिष्टचिंतन औचित्य साधत मुख्याध्यापक अर्जुन वरगट यांनी तिच्या आईवडील रामकृष्ण कोकाटे, सौ अश्विनी यांच्या बालिकेच्या त्यांच्या साक्षीने आणि कर्मचारी वृंद तसेच आदी मान्यवरांच्या उपस्थितीत हा वाढदिवस साजरा करण्यात आला. वाढदिवस साजरा करण्याच्या आडून विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित करण्यासाठी मुख्याध्यापक अर्जुन वरगट यांनी आणि त्यांचे सहकारी शिक्षक वृंद यांनी मुलींनी शिक्षणासाठी पुढे यावे आणि जिल्हा परिषदेच्या शाळेत शिक्षणाची गोडी निर्माण व्हावी या उद्देशातून हा उपक्रम अविरत सुरू करण्यात आला असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. प्रतिनिधी Ramakrishna Kokate, Risod Washim, Dhumakul Maharashtra news network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.